राजूभाई नमस्कार.
नमस्ते.
तुमचा आज कोणत्या वार्डात प्रचार चाललाय आणि प्रचार कसा चाललाय?
मा माझा आता वार्ड क्रमांक नऊमध्ये आणि आठमध्ये या दोन वार्डामध्ये चालला. खास करून मी आठ नंबर वार्डाचा मी उमेदवार आहे. आठ नंबर वार्डामध्ये मी आज मी या ठिकाणी प्रचार करतोय आणि प्रकाराचे प्रचाराची रणधुमाळी या ठिकाणी सुरू आहे आणि त्या माध्यमातून आम्ही आता प्रचार या ठिकाणी करतो. लोकांना विनंती करतोय का काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना तुम्ही मतदान करा.
अ, नगरपंचायत निवडणुकीचा प्रचार संपायला अवघे दोन दिवस शिल्लक राहिले आहेत.
हो,
निवडणुकीची रणधुमाळी अंतिम टप्प्यात आली आहे.
हां
त्याच अनुषंगाने आज मंचरमध्ये राज्याचे दोन उपमुख्यमंत्री, महाविक महायुतीमधले दोन उपमुख्यमंत्री मंचरमध्ये आलेत.
हां
खास करून गावच्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये दोन मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री गाव लेवलला येतात आहे, याबद्दल तुमचं मत काय आहे?
नाही, आता तुम्हाला सांगू का मेन प्रॉब्लेम काय आहे माहिती का? का मला हे आजपर्यंत हे कोडं सुटलेलं नाही आहे. कोडं हे सुटलेलं नाही आहे का ते म्हणतात एकशे तीस का एकशे तीन कोटी काहीतरी फिगर येतो काहीतरी, मला म्हणजे एवढी मोठी संख्या आहे ना ती कधी लक्षात राहत नाही. आता समजा एकशे तीस कोटीची, एकशे तीन कोटीची, शंभर कोटीची जी काय कामं यांनी कधी काय कामं केलेली आहेत सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी, तर मग सत्ताधारी पक्षाच्या तीन तीन मंत्र्यांना, दोन उप मुख्यमंत्री, एक माजी मंत्री, ह्यांना मंचरमध्ये काय यावं लागतं जोगाव मागायला, मतांचा जोगाव मागायला काय यावं लागतं हे मला कळतच नाही. अगर तुम्ही तुम्ही एवढी कामं कधी मंचर नगरपंचायतच्या माध्यमातून केलेली आहे याचा अर्थ हे तर शंभर टक्के आहे जे मी पाठीमागच्या काळापासून आतापर्यंत बोलतोय का यांच्याकडे यांनी जी कामं केली यांनी उमेदवार नाही, गावाच्या गावाच्या लोकांच्यासाठी कामं केली नाही, यांनी कॉन्ट्रॅक्टर पोहोचण्यासाठी यांनी कामं केली आणि स्वतःचं काय कमिशन घेतलं काय याच्यामध्ये पक्षासाठी निधी याच्यासाठी हे कामं केली का, हा प्रश्न प्रश्नचिन्ह आहे ना, क्वेश्चन मार्क आहे. आता हे सामान्य माणसं जे आहेत, मंचरची जनता जी आहे त्यांनी ह्याचा विचार करायला पाहिजे का एकशे तीन कोटी शंभर कोटीची कामं केल्यानंतरही यांना इथं जोग मताचा जोगाव मागण्यासाठी दोन दोन उपमुख्यमंत्र्यांना मागावं लागतं, ही लई म्हणजे खेदजनक बाब ही.
जशी तुम्ही मागे टीका केली होती की महाविकास आघाडीचे दोन घटक पक्ष आहेत, अ, शरद पवार गट आणि उबाठा गट, हे शिंदे गटाला आतून मिळालेले आहेत. पण आज महायुतीमध्ये पण काही गट असा दिसला की तो आतून शिंदे गटाला मिळालेला आहे.
नाही, मी तुम्हाला पाठिंबाच्या वेळी सांगितलं का हे एक लक्षात ठेवा, ही लोक अशी आहेत का मी तुम्हाला पाठिंबाच्या वेळी सांगितलं का ह्यांना मुसलमानांची मतं पाहिजे, मुसलमानचा उमेदवार नाही पाहिजे, मुसलमान प्रतिनिधी नाही पाहिजे. तुम्ही बघा सगळं हे करा, तुम्ही बघा यांनी सगळ्यांनी एक दुसऱ्या समोर म्हणजे जिथं एका पक्षाचा राष्ट्रवादीचा उमेदवार कधी तगडा असेल तर तिथं यांनी बाकीच्या लोकांनी उमेदवार कच्चा दिलेला आहे. हे सगळे यांची मिली भगत आहे. आणि एक लक्षात ठेवा, जेव्हा या बाबतीमध्ये जेव्हा यांचे उमेदवार, मी लोकांना जाहीर आव्हान या ठिकाणी काय करतो का तुम्ही निवडून देत असताना विरोधी पक्षाचा मोठ्या प्रमाणात विचार करा, कारण हे महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये सगळे एकत्र आहेत. हे उद्या निवडणूक लागल्या झाल्यानंतर जेव्हा यांना संख्याबळाचा जेव्हा प्रश्न निर्माण होईल तर मग म्हणतील काय म्हणणार हे लोक, बघा आम्हाला आमच्या पक्षा वरिष्ठांचा आदेश आहे, आम्हाला यामध्ये आम्ही काय करू शकत नाही, आमची सत्ता आहे या महाराष्ट्रामध्ये, मग आम्हाला सगळ्यांना एका एक जागी यावं लागेल. तर हे सर्व निवडणुकीनंतर एक जागी येणार ही काळ्या दगडावरची रेष, हे तुम्हाला मी सांगतोय. मंचरकरांनो तुम्ही जागे व्हा, तुम्ही कधी विरोधी पक्षाच्या लोकांना कधी तिथं पाठवलं नाही तर तुम्हाला भविष्यात या लोकांना प्रश्न विचारण्यासाठी कोणता प्रतिनिधी राहणार नाही. आणि हे सगळं यांचा आंधळं पिटतंय कुत्रं पित्र दळतंय, आंधळं दळतंय कुत्रं पीठ खातंय, अशी अवस्था यांची होईल, गावाची होईल, लक्षात ठेवा तुम्ही, असं तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो.
पंचवीस कोटींची विकास कामे झालेली असताना मंचरमध्ये अनेक समस्या आहेत राजूभाई.
नाही नाही आता मला तुम्ही सांगा, एकशे वीस कोटीची पंचवीस कोटीची कामं झाली, चला तुम्ही केलीत कामं, हां कामं सांगा काय कामं केली. आता तुम्ही मंचरचे रस्ते बघा, आज पण खड्डे शाप तसे शाबीत आहेत, गटर ड्रेनेजचा माप प्र प्रश्न आजही प्रल प्रलंबित आहे. त्याच्यानंतर रस्त्यावरून चालत असताना नीट चालता येत नाही. पावसाळ्यामध्ये तुम्ही बघितलं का, पावसाळ्यामध्ये अशी परिस्थिती होती का ह्यांनी जे रस्ते तयार केलेले आहेत त्या रस्त्यावरती एक लेवल न दिल्यामुळं त्या रस्त्यावरती पाणी सांडत होतं, सा साचत होतं मोठं, आणि तिथून एखादा मोटरसायकलवाला कधी गेला तर आमच्या मंचरच्या नागरिकांवरती मग ती एखादी आमची महिला भगिनी असेल तिच्या अंगावर पाणी उडत होतं. कसा विकास, कसं कार्य, काय मला कळत नाही याच्यामध्ये कोणत्या प्रकारचं कार्य आहे. आणि मग एकशे अहो शंभर कोटी म्हणल्यावर हे गाव आज आलबेल व्हायला पाहिजे होतं, गावामध्ये इतके सुविधा दिसायला पाहिजे होत्या का गावामध्ये कोणते काम असं दाखवायला पण सिंगल काम राहायला नाही पाहिजे होतं. ह्याला म्हणतात शंभर कोटीची कामं. कुठं शंभर कोटीची कामं आहेत काय मला कळतच नाही. शंभर कोटी कुठे गेले, कुणाच्या खिशात गेले, कुणाच्या कमिशनवारी गेले, कुठे गेले हेच कळत नाही.
आज उमेदवारांना नेत्यांनी केलेली विकास कामे सांगावे लागतात, मग ते उमेदवार काय कामाचे?
तुम्हाला एक मी सांगू का एक गोष्ट, का वळसे पाटील साहेब आपल्या भाषणामध्ये नेहमी सांगतात, काय सांगतात वळसे पाटील साहेब, का एक ते मुद्दा नेहमी लावून धरतात का मी ग्रामपंचायतच्या पातळीवरती मी कधीही लक्ष घालत नाही, मी तिथं येत नाही, मी त्यामध्ये सहभाग घेत नाही, गावाच्या लोकांनी गावाचे निर्णय करायचे असतात. तर मग मला आता सांगा, मी आदरणीय नामदार वळसे पाटील साहेबांना एकदम नम्रपणे, ते नेते आहेत, लई मोठे नेते आहेत, त्यांच्याबद्दल आपण काय बोलणं उचित नाही, तरी मी त्यांना नामदार साहेबांना हात जोडून एक त्यांना या ठिकाणी प्रश्न विचारू शकतो, विचारू इच्छितो का साहेब तुम्ही सांगता तुम्ही गाव पातळीवर कुठे येत नाही, तुम्ही कुठं जात नाही, मग याचा अर्थ मग आम्ही असं समजायचं का तुमचे दिलेले उमेदवार एकही आज सक्षम नाही, त्यांची म्हणजे कुवत नाही आमच्यासारख्या उमे विरोधी पक्षाला फेस करण्यासारखी. अहो तुम्हाला ह्या तुमच्या कार्यकर्त्यांनी गल्लीबोळात आणलं हो. अहो तुम्हाला व्यापाऱ्यांच्या मिटिंगा सेपरेट घ्याव्या लागतात, ओबीसी लोकांच्या मिटिंगा सेपरेट घ्याव्या लागतात, ह्याच्या घरी बसावं लागतं, त्याच्या घरी बसावं लागतं, ह्याच्याकडे जावं लागतं, त्याच्याकडे जावं लागतं. ही साहेबांची अवस्था ह्या उमेदवारांनी काय केली याची क्यू आम्हाला येते, कारण नामदार साहेबांचं नाव महाराष्ट्राच्या राज्याच्या टॉप लोकांमध्ये नाव त्यांचं आहे, आणि अशा मोठ्या माणसाला तुम्ही गावोगावी, वाडा वाडामध्ये, गल्ली गल्लीमध्ये, एकाच्या घराघरामध्ये तुम्ही फिरवता, ही किती खेदजनक बाब आहे. याचा आम्हाला लय दुःख होतो. याचा अर्थ शंभर टक्के मंचरच्या नागरिकांनी हे समजून घ्यावं की ह्यांचे उमेदवार सक्षम नाहीत, विरोधी पक्षाच्या उमेदवारांना टफ देण्यासाठी यांचे उमेदवार सक्षम नाहीत, याच्यासाठी नामदार साहेबांना गल्ली बोळामध्ये फिरावं लागतंय हो. लय म्हणजे खेदजनक बाब आहे.
ग्रामपंचायतीमध्ये दहा वर्षात एकही मुस्लिम सदस्य नव्हता, मग येणाऱ्या पहिल्याच नगरपंचायतीमध्ये मुस्लिम सदस्य राहतील का?
मी पाठिंबाच्या वेळी तुम्हाला सांगितलं, माझं सर्व मुस्लिम समाजाच्या लोकांना एकदम जाहीर आव्हान आहे, तुम्ही बघा आठ नंबर वार्डामध्ये, नऊ नंबर वार्डामध्ये त्यांनी आमच्या आमच्यामध्ये लावून दिलेली आहे.
आमच्या आमच्यामध्ये लावून दिली म्हणजे तुम्ही तुमच्यामध्ये भांडत राहा, तिसरा माणूस कोणतरी निवडून येईल, परत मग म्हणणार आम्ही तर तिकीट तुम्हाला दिलं होतं, मी नाराज. तुम्हाला पाठीमागच्या वेळी पण म्हणलो मंचर मुक्त करण्यासाठी एक डॉन सक्रिय आहे आणि तो डॉन प्रत्येक वेळी त्याचे डाव साधतो आणि त्याचे डाव आमची जनता मूर्ख होऊन म्हणजे त्याचे डाव समजत नाही आणि आमची जनता त्याला आहारी जाते आणि इथं मुस्लिम समाजाचा प्रतिनिधी नसतो. आता मला तुम्ही सांगा, मुस्लिम समाजाचा प्रतिनिधी त्यांनी नऊ आठ नंबर वार्डामध्ये पण दिलाय, त्याचा जरा इतिहास काढावा तुम्ही त्या आठ नंबर वार्डाच्या प्रतिनिधीचा. तीस वर्ष पाठीमागचे पस्तीस वर्ष सिंगल माणसांनी वळसे पाटीलला त्याच्या घरातल्या माणसांनी वळसे पाटील साहेबांना मतदान केलेलं नाही. तीस वर्ष पस्तीस वर्ष. आणि माझ्या बापांनी त्यांचं काम केलं, माझ्या मी त्याचं काम केलं, माझ्या पोरांनी त्यांचं काम केलं, शेख परिवारातल्या लोकांनी मुन्ना शेठचं त्यांचं काम केलं, मुन्ना शेठच्या पोरांनी त्यांचं काम केलं, मनसूरनी त्यांचं काम केलं, त्याची नातवंडांनी त्यांचं काम केलं. आज तुम्ही त्यांची काय अवस्था केली? त्याच्या घरात उमेदवारीच नाही. म्हणजे तुम्ही कोणत्या पद्धतीने जाता? जी लोक तुमच्या विरोधात राहतात त्यांना तुम्ही जवळ करता आणि जे तुमचे निष्ठामध्ये त्यांना तुम्ही लांब करता. हे कोणत्या पद्धतीचं राजकारण आहे? हे राजकारणच आम्हाला कळत नाही. म्हणजे ह्याचा अर्थ तुम्हाला मुस्लिम मुक्त नगरपंचायत करायची आहे. माझं नागरिकांना आव्हान आहे, मुस्लिम समाजाच्या कोणत्याही उमेदवाराला माझा विरोध नाही, परंतु मुस्लिम समाजाच्या उमेदवारांनी जनतेने हे गोष्ट लक्षात घेतली पाहिजे का कोणता उमेदवार त्यांचे प्रश्न तिथं जाऊन मांडू शकतो, कोणता उमेदवार नाही मांडू शकत, कोणता उमेदवार. आता काही उमेदवार तर असे बघितलं तुम्ही का त्या दिवशी नगरपंचायत ग्रामपंचायत हेच त्यांना कळत नव्हतं स्टेजवरून बोलताना. मग अशा उमेदवाराला तुम्ही मतदान करणार आहे का? अशा उमेदवाराला तुम्ही मदत निवडून देणार आहे का ज्यांना नगरपंचायत ग्रामपंचायतला फरकच कळत नाही? अशा उमेदवार. आता एका उमेदवाराने एका माणसाला धरून आणलं जबरदस्ती, माझ्या नातेवाईकाला फॉर्म भरला आणि तो फॉर्म दुसऱ्या दिवशी बाद झाला छाननीमध्ये. अशा उमेदवाराला तुम्ही निवडून देणार आहे का? राजकीय परिपक परिपक म्हणजे परिपक्वता ज्याच्याकडे आहे, राजकीय भ्यान ज्याला आहे, राजकीय अभ्यास ज्याला आहे, असे उमेदवार तिथं जायला पाहिजे. पहिली नगरपंचायत आहे, इथं लई मोठे मोठे प्रश्न आहेत, डीपीचे प्रश्न आहेत, बाकीचे प्रश्न आहेत, याच्यामध्ये तिथं म्हणजे प्रश्न मांडणारा सगळं समजणारा असेच उमेदवार तिथं जायला पाहिजे, त्याच्याशिवाय इथं पर्याय नाही. हे लक्षात ठेवा तुम्ही, तुम्हाला सांगतो मी प्रत्येक ठिकाणी तुम्हाला सांगतो. आणि साहेबांनी पण या बाबीकडे लक्ष द्यायला पाहिजे का साहेब आम्ही काय तुमच्याबद्दल कधी काय बोलत नाही, आम्ही काय तुमच्या विरोध नाही, परंतु तुम्ही ज्या पद्धतीने विधानसभेला आमच्याकडे येता त्याची थोडीशी बाजू कधी तुम्ही राखली असती, थोडीशी बाजू कधी राखली असती तरी तुम्हाला कुठं ना कुठं काय ना काय हे झालं असतं आणि तुम्हाला भेटायला आलं असतं. तुम्ही ज्या पद्धतीने करता साहेब ते काय ठीक नाही, एवढंच तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आणि तुमचे जे स्वप्न आहे, तुमच्या डॉनचे जे स्वप्न आहेत मुस्लिम मुक्त ग्रामपंचायत करायचे, हे स्वप्न मुस्लिम समाज मला वाटतं पूर्ण करून पूर्ण करून देऊ शकतो, हे माझ्या शंभर टक्के तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
येणाऱ्या नगरपंचायतमध्ये जर तुमचे काही उमेदवार निवडून आले तर काँग्रेस पक्षाचा यापुढील अजेंडा काय असेल नगर नगरपंचायतमध्ये?
माझा अजेंडा हा असेल, अल्पसंख्याक, दलित, ओबीसी, बारा बलुते आणि आमचे मोठे बंधू मराठा समाजाचे, मराठामधली समाजामधील सामान्य नागरिक यांचे जे मूलभूत सुविधा आहेत त्या मूलभूत सुविधांचा पहिला त्यांना पुरविणे, मूलभूत सुविधा त्यांना पुरविणे. फक्त शंभर कोटी आणले, दीडशे कोटी आणले आणि सामान्य माणसाच्या ना नागरिकाच्या हातात फक्त कटोरा तुम्ही दिला, ते काही होणार नाही. त्यांनी सामान्य माणसाचे प्रश्न सुटायला पाहिजे, टॅक्स कमी व्हायला पाहिजे, पट्टी कमी व्हायला पाहिजे. अहो तिथं जुन्नर त्या खेडमध्ये एक साधा सामान्य माणूस, त्या आमदारांचा भाऊ, तो रद्द म्हणजे करपट्टी जी वाढवी, करपट्टीच्या रद्द करायचे आदेश आणू शकतो. आणि आपल्या तालुक्यात दोन दोन मंत्री, माननीय ना अजितदादा इथे येतात, माननीय उपमुख्यमंत्री इथे येतात शिंदे साहेब, आणि आपली घरपट्टीचे आदेश रद्द होत नाही. ही लय लज्जास्पद बाब आहे. हे नागरिकांनी याचा प्रश्न या लोकांना विचारला पाहिजे आत्ता, का हे कसं काय होते असं, का होत नाही असं? आलं का तुमच्या लक्षात? अशा पद्धतीचे बरेच प्रश्न आहेत, हे मी आम्ही रेग्युलर तुमच्याकडे मांडू. तुम्हाला या ठिकाणी परत तुम्ही माझी आले आले भेटता भेटता माझी मुलाखत तुम्ही घेतली, मी तुमच्या सर्वांचे या ठिकाणी तुमचा आमचा प्रचार चालला, ह्यामध्ये तुम्ही या ठिकाणी आलेत, मी तुमच्या मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सर्व नागरिकांना मी आव्हान करतो का तुम्ही शुद्ध नागरिक आहात मंचरकरांनो, आता तरी जागे व्हा. विरोधी पक्षाची जी लोकं आहेत त्या विरोधी पक्षाच्या लोकांवरती ध्यान द्या, नाही तर मी तुम्हाला परत सांगतोय, आंधळ दळतय आणि कुत्रं पीठ खातय आणि तुम्हाला तुमचा प्रश्न विचारणारा सामान्य कोणी नागरिक तिथं नसणार. आणि हे सगळे निवडणुकीनंतर हे सत्तेमध्ये एकत्र आहेत, परत एकत्र येणार आणि तुम्हाला ठेंगा दाखवणार, एवढं तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आणि तुम्ही सर्वांनी माझे उमेदवार जे आहेत, दोन नंबरवरचा माझा उमेदवार हुवेद शेख, सात नंबरचा माझा प्रकाश भगवान थोरात, आठ नंबरला मी स्वतः, नऊ नंबरला नाजमीन इनामदार, ते नंबरला यास्मीन मुलानी आणि नगराध्यक्ष पदाची उमेदवार आमची फरजीन मुलानी, या सर्व उमेदवारांना तुम्ही बहुमताने निवडून द्या अशी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय विजय.
काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, बाकी सब जान दो, काँग्रेस पे ध्यान दो, बाकी सब जान दो, काँग्रेस पे ध्यान दो, बाकी सब जान दो,
बाकी सब जान दो, बाकी सब जान दो. धन्यवाद काँग्रेस पे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाकी सब जान दो.